जिथं काम करायची तिथेच लाखोच्या दागिन्यांवर मोलकरणीने प्रियकराच्या मदतीने मारला डल्ला. घरकामासाठी येणाऱ्या मोलकरणीनेच लाखोच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याचा प्रकार झाला. साईक्स एक्सटेन्शन परिसरातील दोन ठिकाणी केलेल्या चोरीचा उलगडा करण्यात शाहूपुरी पोलिसांना यश आलं आहे. संशयित गायत्री अनिल पाटील, वय 40, राहणार टेंबलाई नाका, हिला अटक करून 12 तोळे दागिने जप्त केलं. तिला मदत करणारा प्रियकर सुनील संभाजी जाधव, वय 42, राहणार घोडके चाळ, टेंबलाई नाका परिसर यालाही अटक करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी सांगितलं. याबाबत अधिक माहिती अशी की साईक्स एक्सटेन्शन येथील वृषाली शिवकुमार पिसे, वय 46, राहणार सिद्धिविनायक हाईट्स यांच्या घरातून 8 तोळे दागिने चोरीस गेल्याचा प्रकार 2 जूनला समोर आला होता. त्यांनी याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या पोलिसांना बाहेरून आलेल्या कोणी चोरी केल्याचे जाणवले नाही. सीसीटीव्ही फुटेज तपासला असता अनोळखी व्यक्तीचा वावरही आढळून आलेला नव्हता. पोलिसांना मोलकरीण गायत्री पाटील हिच्यावर संशय आला. तिला ताब्यात घेऊन चौकशी सुरू करण्यात आली. सुरुवातीपासूनच उडवाउडवीची उत्तर देणाऱ्या गायत्रीने अखेर चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी तातडीने तिच्या घराची झडती घेतली. यावेळी पोलिसांना 12.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने मिळून आले. तिच्याकडे इतके दागिने कसे आले याविषयी विचारणा केली असता लोहिया मार्ग परिसरातील आणखीन एका इमारतीत चोरी केल्याची तिने कबुली दिली. संशयित गायत्रीकडून सोन्याचे तोडे, कडा, हार, टॉप्स, बांगड्या असे 12.5 तोळे दागिने पोलिसांनी जप्त केले. उपनिरीक्षक आकाश जाधव, अंमलदार मिलिंद बांगर, बाबा ढाकणे, सुशीलकुमार गायकवाड, सनीराज पाटील, अमोल पाटील यांच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला. संशयित गायत्री हिच्या घरात मिळालेल्या सोन्यांमध्ये आदित्य अपार्टमेंटमधील केलेल्या चोरीतील सोन्याचा समावेश होता. आशा विजयराज भोसले, वय 73, यांच्या घरातून चोरी केल्याची तिने कबुली दिली. यानंतर पोलिसांनी भोसले यांच्याशी संपर्क करून घरी चोरी झाली आहे का अशी विचारणा केली. यावर त्यांनी असं काही झाल्याचे माहीत नसल्याचे सांगितले. कपाटात पाहिलं असता दागिने दिसून आले नाहीत. यामुळे भयभीत अवस्थेत भोसले कुटुंबीय पोलीस ठाण्यात आल्या. संशयित गायत्री पाटील यांच्या पतीचे निधन झाल्यानंतर ती धुण्या भांड्यांची कामे करत होती. 2 वर्षापासून ज्या ठिकाणी काम करते तिथेच तिने चोरी केली. तिचा प्रियकर सुनील जाधव हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. चोरीचे काही सोने तिने जाधवकडे दिले होते. पोलिसांनी दोघांकडून हे सोनं जप्त केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.